शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज आपण आलो हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये. आपल्याला बघायला मिळते या ठिकाणी जे अंतर आहे, हा जो पट्टा आहे, हा 4 फुटाचा पट्टा आहे. परत 2-2 फुटाने इथे 3 तास आहेत. ज्या ठिकाणी आपण हा व्हिडिओ शूट करता या ठिकाणी बघू शकता संपूर्ण जे सोयाबीनचा आपण कुटार म्हणतो, काडी कचरा आहे संपूर्ण इथं सुरुवातीला होता, म्हणजे या ठिकाणी ढीग काढलेला आहे. आणि या ठिकाणी आपण जनरली बघतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ज्या ठिकाणी कुटार असते तिथं अधिक मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. पण या ठिकाणी बघू शकता कुठेही मर नाही. पण आपल्याला एक ट्रिक करायची आहे. या प्लॉटमध्ये आले, समजा इथून जानेवारीमध्ये आले, फरवरीमध्ये आले, तरी तुम्हाला इथे एकही झाड हे मर रोगाने किंवा बुरशीने वाळून गेलेले इथं बघायला मिळणार नाही. हा प्लॉट आहे आंबोडा, तालुका महागाव आणि जिल्हा यवतमाळ. मागच्या वर्षी याच प्लॉटचं आपण उत्पादन, म्हणजे वेगळ्या प्रकारचे प्लॉट आपले इथं असतात, आपण मागच्या वर्षी 24 पर्यंत एकरी उत्पादन घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीचा अवलंब करून अनेक शेतकरी 17-18 क्विंटल पर्यंत उत्पादन घेत आहे. या ठिकाणी बघू शकता हे जे अंतर आहे हे जास्त आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतंय का एवढं अंतर मिळेल का, एक, हे दोन, हे तीन आणि हे चार, म्हणजे 4 फूट आहे. या तासापासून जर इथपर्यंत आपण पकडलं तर 4 फूट तर इथंच झालेलं आहे. इथून अजून 1 फूट म्हणजे 5-5.5 फुटापर्यंत इथं ही सरी सुटलेली आहे. हे 5.5 सुद्धा संपूर्ण मिळून जाईल. हे जी व्हेरायटी RVG 204 आहे. आणि आजचा जो महत्वाचा विषय आहे की मर रोग हा कसा कंट्रोल, समोरच्या 1-2 वर्ष सुद्धा आपल्या शेतामध्ये मर येणार नाही. आपल्याला कंटिन्यू 2 वर्ष हा प्रयोग करायचा आहे. आता इथं एक झाड म्हणजे फक्त या 5-6 झाडापैकी या अलीकडे हे बघू शकता, हे इथं आपल्याला एक झाड मिळालं. आता शेतकरी मित्रांनो, हे एकच झाड आहे एवढ्या याच्यात, तर हे एक झाड आपल्याला उपटायचं आहे. आता हे उपटल्यानंतर आपल्याला हे जे इथं गड्डा पडलेला आहे या ठिकाणी आपल्याला ड्रेसिंग करायची आहे. त्यामध्ये आपल्याला एका पंपाला म्हणजे 15 ते 20 लिटरचा पंप जर आपण घेतला तर ब्ल्यू कॉपर 60 ग्राम घ्यायचा आहे, 150 ते 200 ग्राम युरिया घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी जेथून आपण झाड काढलं त्या ठिकाणी आपल्याला 100 ते 150 ml इथं पाणी टाकायचं आहे. म्हणजे याचा प्रादुर्भाव हा साईडला दुसऱ्या झाडाला होणार नाही. आणि आपण असं कंटिन्यू 1-2 वर्ष जर केलं तर आपल्या शेतामध्ये दरवर्षी बुरशीचा जो प्रादुर्भाव हा कमी होत जाईल. हरभऱ्याचं उत्पादन कमी होण्याचं कारण आहे का जास्तीत जास्त बुरशीचा प्रादुर्भाव असतो. आणि इथं आल्यानंतर आपल्याला बघायला मिळेल, आपण दरवर्षी प्रक्रिया करून शेणखत टाकत असतो, त्याने सुद्धा बुरशी होत नाही. किंवा आपल्या शेतामध्ये हा जो काडी कचरा असतो हा सडल्यानंतर जसं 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 समोर सडल तसं तसं याचं प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यासाठी आपल्याला लवकरात लवकर आपल्या शेतामध्ये अशा प्रकारे प्रयोग करायचा आहे. यामध्ये फवारणी घेत असताना कस्टुडिया जर 50%च्या वर बुरशी असेल तर कस्टुडिया 25 मिली घ्यायचा, त्यासोबत आपला केम हे घ्यायचं 40 ml. आणि वाढ होत नसेल तर इसाबियन घ्यायचं, नाही तर इसाबियन घेण्याची आवश्यकता नाही. फक्त दोनच औषधी आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचे आहे ज्या ठिकाणी मर अधिक आहे त्या ठिकाणी. बाकी सर्व माहिती आपण वेळापत्रकमध्ये दिलेली आहे, म्हणजेच अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये संपूर्ण माहिती हरभरा पिकाची आपण वेळापत्रकच्या ऑप्शनमधून घेऊ शकता.